आमिषाने 90 जणांची फसवणूक, आरोपी श्रीवर्धनमधून अटकेत. धुळे जिल्ह्यातील आरोग्य विभागात कंत्राटी पद्धतीने नोकरी लावण्याचे आमिष दाखवत तब्बल 90 जणांची 1 कोटी 40 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या फरार आरोपीला अखेर नाशिक गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील समुद्रकिनारी असणाऱ्या एका रिसॉर्टमधून अटक केली आहे. वैभव विजय पोळ असं या अटकेत असणाऱ्या आरोपीचं नाव आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने नाशिक गुन्हे शाखेचे अधिकारी त्याचा शोध घेत होते. फिर्यादी कुणाल भदाने यांनी दिलेल्या तक्रारीनुसार साक्री तालुक्यातील जवळच्या ओळखीतील सुमारे 90 जणांना पोळ याने आरोग्य खात्यात नोकरी लावण्याचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात पैसे उकळले, मात्र कोणालाही नोकरी दिली गेली नाही, पैसेही परत मिळाले नाहीत आणि या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोळ फरार झाला होता. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना पोळ याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यानंतर त्यांनी अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड आणि कल्पेश जाधव यांच्या पथकासोबत रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन गाठले आणि तेथे विविध हॉटेल्स, लॉज, होमस्टे, रिसॉर्ट्समध्ये शोधमोहीम राबवण्यात आली. अखेर पोळ हा एका रिसॉर्टमध्ये मौजमजा करत असताना पोलिसांच्या जाळ्यात अडकला आणि त्याला ताब्यात घेऊन नाशिकला आणण्यात आले. या कारवाईमुळे मोठ्या प्रमाणावर फसवणूक झालेल्या नागरिकांना थोडा दिलासा मिळालेला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. अधिकृत माहितीनुसार ही माहिती मिळते आहे की कविता भदाने यांच्यासारखे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये टीम कार्यरत असून लवकरच त्यांना देखील अटक होण्याची शक्यता आहे.
एक पोस्टाची ऑर्डर देण्यात आली, ती ही फेक होती. ती जेव्हा जॉईनिंगला गेली तेव्हा पूर्ण त्या जॉईनिंगवाल्याने सांगितलं हे कोणी पाठवलं म्हणे.
इथं नीती आयोग गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं दिसतंय यावरती.
पोस्टाचं आहे.
तुम्ही परत पैशाची मागणी केली का त्यांच्याकडे?
मागितलं मी, म्हटलं कोणाचंच काम करू नको, पैसे रिटर्न दे.
काय परिस्थिती?
ती सांगते की बुवा वरून पैसे येतील, आम्ही पण वरी ट्रान्झॅक्शन केलेलं आहे, ते आल्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे देऊ असं सांगते.
या अगोदर त्यांनी काही कोणाला नोकरीला लावलंय का तिकडे जळगाव धुळ्यामध्ये?
धुळ्या जिल्ह्यात लावलेलं आहे.
ठीक आहे, सगळे पेपर दाखवा. हे सगळे 22 लोकांचे पेपर आणि लिस्ट पण वरती लिस्ट दाखवा. वरती लिस्ट आहे ना.
हां, ठीक आहे. ट्रान्झॅक्शनचे हे सर्व ऑनलाईन माध्यमातून मी पेमेंट केलेलं आहे.
सर्व ऑनलाईन माध्यमातून.
काही फोन पे केलं आहे ट्रान्झॅक्शन.
यावर तुम्ही काही पोलीस स्टेशनला तुमच्या स्थानिक काही संपर्क साधला का?
नाही, अजून काही कंप्लेंट केली नाही. आम्हाला फक्त आश्वासन देण्यात येते आहे की बुवा होऊन जाईल किंवा पैसे परत मिळतील एवढंच सांगण्यात येत आहे, म्हणून आम्ही थांबलो होतो आतापर्यंत.
यापुढची आपली भूमिका काय असणार?
जर मग आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही पोलीस स्टेशन कारवाई करणार.
मृणाल संतोष शार्दूल, राहणार कुसुंबा, धुळे जिल्हा. मी कविता भदाने ध्रुवनगर इथे राहणार, सद्गुरू पार्क बिल्डिंगमध्ये. त्यांना नोकरीसाठी पैसे दिलेले. ती बाई आता कॉलही उचलत नाही. तिच्या नवऱ्याने, तिचा नवरा प्रशांत भदाने निमोन चांदवड तालुक्यात इथं प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्याने आणि कविता भदाने दोघांनी नंबर ब्लॉक करून ठेवलेले. कॉल उचलत नाही, मेसेजलाही रिप्लाय देत नाही आणि पैसेही परत करायचं नाव घेत नाही आणि कामाची ऑर्डरही देत नाही.
कशासाठी पैसे दिले होते?
ते आरोग्य विभागात नोकरी लावून देणार म्हणून त्यांनी पैसे घेतले आमच्याकडून. मी टोटल 3 जणांचे मिळून मी टोटल 2,90,000 रुपये दिलेले आहेत तिला. मी कॉल करतोय, कॉलही उचलत नाही आणि आता 2-4 दिवसाआधी नंबरही ब्लॉक करून ठेवलाय त्यांनी.
मी सागर महादेव आहिरे, राहणार तिसगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी कविता बदाने यांना सरकारी नोकरीसाठी 80,000 रुपये दिले होते. त्यांना कॉल करतो, ते कॉलही उचलत नाही. ब्लॉक लिस्टमध्ये नंबर ब्लॉक लिस्टमध्ये टाकला आहे आणि पैसेही वापस करत नाही. अशा प्रकारे यांनी आमची फसवणूक केली आहे.
रोजी शिंगवे.
माझं नाव हरीश सुभाष देसले, राहणार साक्री, धुळे जिल्हा. मी काही कारणास्तव नाशिकला आल्या असता कारणास्तव मला इथं साक्रीमध्ये नाही, नाशिकमध्ये आल्यानंतर थोडंसं माहिती मिळाली होती की बाबा असं असं कामं होत आहेत, कॉन्ट्रॅक्टच्या जागा आहेत, याच्यासाठी मी आलो होतो. तर माझं 2022पासून हे प्रकरण चालू होतं. तर माझी अक्षरशः फसवणूक झालेली इथं नाशिक जिल्ह्यात. तर कविता भदाने म्हणून ही एक मॅडम आहे, तिने माझी फसवणूक केलेली आहे. माझ्याकडे कॅन्डिडेट द्या, मी तुम्हाला नोकरी लावून देते, थोडे पैशांची पण मागणी केली.
किती पैशांची मागणी केली होती तुमच्याकडे?
पुन्हा 1.5 लाख, 2 लाख, आरोग्यसेवक, सुरक्षा रक्षक, डाटा ऑपरेटर असे पदं भरून देते हे असं सांगण्यात आलं होतं मला.
एकूण किती पैसे घेतले?
माझ्याकडनं माझे 22 कॅन्डिडेट होते. 22 कॅन्डिडेटांकडनं टोटल माझे 35 लाख रुपये दिलेले आहेत.
काही GR वगैरे काढण्यात आला होता का अगोदर?
GR होता एक आला होता माझ्याकडे फेक, तो पण GR fake निघाला आहे.
कुणी पाठवला होता तुम्हाला GR?
कविता बदानेने.
आता हे याच्या अगेन्स्टमध्ये तुमच्याकडे काय चेक वगैरे काय दिले?
एव्हिडन्स म्हणून मला प्रूफ म्हणून एक चेक पाठवला आहे, कविता भदानेने दिला आहे.
कुणी पाठवला हा चेक तुम्हाला?
आणि आता टोटल किती कॅन्डिडेट आहे तुमचे?
माझे 22 कॅन्डिडेट आहेत.
22 आहे.
हो, त्याच्यात नंदुरबार जिल्ह्याचा एक, धुळे जिल्ह्यातले बाकीचे आहेत, जळगाव जिल्ह्यातला एक आहे, आणि एक माझा स्वतः चालक आहे, मी स्वतः या कॅन्डिडेट म्हणून आहे.
आणि त्या आपल्या त्यांचे फोन तसे तुम्हाला फोन आला होता कोणाचा? त्यांचे 6 कॅन्डिडेट होते.
हो, 6 कॅन्डिडेटांचा एक त्यांनी पण माझ्याकडे आणून दिले होते, तर त्यांनीच फोन केला होता आता.
आता म्हणजे सगळं टोटल तुमच्याकडं हे सगळं त्यांच्या आणि तुमचे धरून 18 कॅन्डिडेट आहेत.
22 कॅन्डिडेट. हो हो, 22 कॅन्डिडेट.
22 कॅन्डिडेट आहेत. आणि हे कधी झालेली घटना ही?
ही 2022 पासून चालू आहे.
2022 मध्ये.
हो, आम्हाला तद्दन फसवण्यात आलेलं आहे की आमचं काम करून देऊ, हे करून देऊ, वारंवार फोन उचलला नाही, नंतर आमच्याशी एकदम उगच हे ऑफिसला येणं, ऑफिसला कुलूप राहतं तिचा.
22 कॅन्डिडेट कडून किती पैसे घेण्यात आले टोटल सर्व?
सर्व कॅन्डिडेटांकडनं टोटल 35 लाख रुपये घेतलेले आहेत माझ्याकडनं.
आणि
तुम्ही पेमेंट कसं केलंय?
बाकी ऑनलाईन केलं आहे, बाकी कॅश केलेलं आहे.
किती ऑनलाईन पेमेंट केलंय?
ऑनलाईन केलेलं आहे 16 लाख रुपये, बाकीचं कॅश केलेलं आहे.
ह्या कविता भदानीशी आपला संपर्क कसा झाला?
कविता भदानेचा संपर्क असा आहे की ती साक्री तालुक्यात आली होती की बुवा अशा अशा जागा आहेत. पहिले कामं तिने डाटा ऑपरेटरचे करून दिले होते, सुरक्षा रक्षकचे काही कॅन्डिडेट पण लावून दिले होते. त्यानंतर बुवा अजून या जागा निघाल्या आहेत, तुम्हाला कॅन्डिडेट आणून द्या की मी तुम्हाला याच्या थ्रू तुम्हाला पण मी नोकरी लावून देते, असं सांगण्यात आलं होतं.
नाशिकला कुठल्या ठिकाणी गेले होते तुम्ही ऑफिसला त्यांच्या?
पंचवटी हॉटेलच्या बाजूला तिचं ऑफिस होतं, धनकर लाईनला, तुळजाभवानी मंदिराजवळ.
धनकर लेनमध्ये, तुळजाभवानी मंदिराजवळ ना? आता तिथे त्यांचं ऑफिस आहे का?
नाही, आता शिफ्टिंग केलं तिने.
अच्छा, मग आता ते राहायला कुठं माहीत तुम्हाला?
हो हो, ध्रुवनगर मोतीवाला कॉलेज,
कुठं? ध्रुवनगर मध्ये कॉलेज गंगापूर रोडला.
गंगापूर रोडला.
मी त्यांच्याशी संपर्क साधला का नंतर घटना घडल्यानंतर?
मी वारंवार फोन लावतो पण फोन उचलत नाही.
किती दिवसापासून फोन उचलत नाही?
10-15 दिवसापासून.